तर हाय बघा, मी बनवायली आता भाजी. टाकल्या तीन पळ्या, टाकायची आहे चार चार पळ्या तेल टाकले मी. हे कडू द्यायचं. आपण टाकू जिरे. तेल कडले. नाही कडलं तेल, लाल होऊ द्यायचे जिरे. मला एका हाताने काय मोबाईल पकडता येई नाही. टाकायचं आपलं. टाकायचं. कळू द्यायचा ह्याला. कमी गॅस करायचा. टाकायचा मटण मसाला, जास्त नाही टाकणार. हे आहे गरम मसाला थोडासा. थोडीशी हळद आणि हे आली लाल तिखट. करायचं मिक्स. एकच चम्मच, एक चम्मच येसर आणि उगं थोडासा टाकला मी. एवढंच टाकायचा, जास्त नाही टाकायचं. चव द्यायचं. आणि हे आपलं पाणी आहे जे आपण केलं ना बेसन, चाळसफेची भाजी टाकायची. एवढंच टाकायचं, जास्त काही मसाले टाकायचे नाहीत. आणि ह्याच्यामध्ये मी भाजलेला कांदा टाकला आहे. भाजून नाही घ्यायचा, तेलामध्ये परतायचा नाही. ह्याला मी आधीच भाजून मिक्सरमधून काढून टाकला आहे. त्याच्यात टाकायचं आपण आणखीन पाणी.
तर हे बघा, आपली झाली ही भाजी. मी टमाटे वरून टाकले, मला लक्षच नाही फोडणी टाकायचं. तर ह्याला आता एक उकळी येऊ द्यायची. चला आपण एक उकळी काढून घेऊ त्याला. तर दाखवते नंतर मी तुम्हाला भाजी. तर चला आपण ह्याच्या काढूत फोडी. तसं करायची.
Lucy, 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 Lucy,
हे बघा, अशा कापल्या.
मम्मी, मला
कापायच्या अशा.
मम्मी, मला द्यायचंय.
तुम्ही बघू शकता.
Happy birthday.
हे बघा, परी हॅपी बर्थडे बनवायली बघा माझा. हे बघा, झाले आपल्या मासुळ्या. ह्याला म्हणतात मासुळ्या. हे बघा.
खाऊ दे.
बघितलं? हे बघा.
मला बी खाऊ.
लई असंच पण खायला लई छान लागते. हे बघा, परीला देते मी खायला. खा बरं परी, छान आहे.
आम्ही काय करता बघा, हे खाता.
हे खाता. हे बघा, छान लागायले. कसं लागायले?
छान लागायले.
तर हे बघा, अशा कापून घ्यायच्या आणि उकळी येऊ द्यायची आपल्या ह्या फोडणीला.
मम्मी केली हे.
मम्मी केली हे. तुम्हाला भाजी पण झाल्यास मी दाखवते बरं का. हे बघा, आता नाही चिटकत, काहीच होत नाही ह्याला. हो का?
हे काय बी नाही होत.
हो का हे.
हे बघा, हे मम्मी केली, मम्मीने.
हे बघा.
हे बघा.
आणि अशा पण खायला छान लागते. आता तुम्ही एकदा बनवा. हो का, आपली उकळी फुटायली. मी परीला ठेवणार आहे हे दोन तीन खायला.
आणि मम्मी देते सकाळी.
फेकून नाही द्यायचं, खायचं.
सकाळी.
हे बघा.
मम्मी देते मला.
आता मी परीला ठेवणार आहे एवढ्या खायला. आपली बघा, फोडणीला तर उकळी आली आहे. हो का? तर चला आपण फोडणीमध्ये टाकू.
तर ह्या तुटणार नाहीत, काहीच नाही. मला आईला पण भाजी द्यायची म्हणून मी जास्त केली.
मम्मी, मला दे.
नाहीतर आम्ही दोघाला एवढी भाजी करीत नाही. आई जवळच राहते माझी. बघितलं का? तर बघा कशी झाली भाजी. तुम्ही पण अशी करून बघा. ह्याला म्हणतात मासोळ्या, मासोळ्याची भाजी कशी झाली बघा सांगा. तर मी टेस्ट करून बघते एकदा मीठ आहे का. आपण ह्याच्यात पण टाकलं होतं बेसनमध्ये मीठ, माहिती आहे तुम्हाला, गिलासामध्ये टाकलेलं पाण्यामध्ये. मी आता टाकले थोडं, पण आणखीन बघते. तर चला, रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.
मम्मी, अजून दे. मम्मी, अजून दे.
परीला तर लय आवडायले बघा, परी खायली आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि मला भाजी येते का बघा. लय पातळ पण नाही झाली बरं का, हो का. ह्याच्यासोबत तर भात इतका भारी लागते ना, लय भारी लागते भात बघा. तर कोथिंबीर टाकायची वरून चिरून, झाली आपली भाजी. तर सांगा कमेंट करून भाजी कशी केली मी. तर चला बाय. आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर असाच सपोर्ट राहू द्या तुमचा, जसा मला इंस्टावर आहे तसाच राहू द्या यूट्यूबवर पण. तर चला बाय सगळ्यांना.